नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयीची माहिती पाहणार आहोत. बघा, नवीन मोठा निर्णय झालेला आहे. आता तीन हजार रुपये तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे, त्याविषयीची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. मोठी खुशखबर, पैसे थेट तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहे, त्याविषयीची माहिती देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, डायरेक्टली तुम्हाला आता तीन हजार रुपये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करून द्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करून टाका. लगेचच व्हिडिओला या ठिकाणी शेअर करून टाका. लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, नवीन मोठा निर्णय झालेला आहे, त्या निर्णयाची माहिती पाहूया. बघा, संपूर्ण माहितीसाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. गुड न्यूज आहे बघा, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रच मिळणार. रक्षाबंधनाला खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहे. बघा, रक्षाबंधनाला तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहे. ए बी पी माझावर आलेली बातमी आहे, पाहू शकता. सतरा जुलै म्हणजे आजच आलेली बातमी आहे. आजच या ठिकाणी संपूर्ण माहिती आलेली आहे. तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ह्या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. या योजनेची घोषणा झाल्यापासूनच अर्ज करण्यासाठी महिलांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. सुरुवातीलाच अर्ज करताना महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आता अनेक महिलांची अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता या योजनेचे पैसे खात्यात कधी जमा होणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं आहे. याच संदर्भात राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसा जमा होणार आहे नसल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या दिवशी जमा होणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्याची रक्कम रक्षाबंधनाला लाभार्थी महिलांना मिळणार आहे. राज्य सरकारकडून महिलांना राखीची भेट दिली जाणार आहे. बघा, रक्षाबंधनाला या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठीची ही भेट असणार आहे. जुलै आणि ऑगस्ट दोन्हीही महिन्यांची एकत्रित रक्कम बघा, जुलैचे पंधराशे रुपये आणि ऑगस्टचे पंधराशे रुपये असे एकूण मिळून तीन हजार रुपयांची या ठिकाणी रक्कम, पहिला हप्ता जो आहे तो तीन हजार रुपयांचा एकत्रित रक्कम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर व्हिडिओला लगेचच लाईक करून द्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण अपडेट्स तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील, तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच एक नवीन अपडेट घेऊन या लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.